श्रद्धा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणारा श्री स्वामी समर्थ महाराजांचे तीन चैत्र शुद्ध द्वितीय अशा याच दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपदा, श्री वल्लभ आणि नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भाग्यवान श्री दत्तात्रय यांचे तिसरे अवतार पूर्ण. तर आज स्वामींच्या प्रकट दिनाचे स्वामी प्रकट कसे झाले, त्यानंतर स्वामींना कोणत्या इला, त्यांच्याबरोबर स्वामींच्या अवतार कार्यातील काही ठराविक गोष्टी, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि हो, चॅनलला चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, कारण विषयी नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आज तुम्हाला या चॅनलवरती देत असतो. श्री स्वामी समर्थ. चला सुरुवात करूया. साधारणार्थ इसवी सन चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वैद्य प्रतिपदा शक तेराशे ऐंशी या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गां गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केले. त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दाळे वनात अदृश्य झाले. हे कर्दाळे वनात सुमारे तीनशे वर्षे महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. याच काळामध्ये त्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या त्याच कर्दाळे वनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातातून कुऱ्हाड निसटली आणि ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज होते. आपल्या हातून या महापुरुषाला जखम झाली या विचाराने उद्धवाला खूप दुःख झाले. त्याला भयसुद्धा वाटू लागले. पण भक्तांसाठी मातास असलेल्या महाराजांनी उद्धवाला अभय आणि आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. गंगातीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्याला गेले. तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. त्यानंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. बीबीसी चमत्कार करून भक्त समूह जमवणे हा त्यांचा स्थायी भाव होता. स्वामी समर्थांचे वर्तन हे अतिशय चमत्कारिक असे होते, जे सामान्य माणसांच्या आकलनाबाहेरचे होते. तीनशे चौसष्ट आणि वर्तन मात्र एखाद्या अवधूतासारखेच होते. जगदीश यांच्यासारखे वापरत असत. रागीट स्वभावाचे आणि उर्मट उत्तम प्रगतीचे स्वामी समर्थ होते. त्यांना खूप घाबरत असे. स्वामी दिसायला मात्र अतिशय रेखीव होते. भव्य कपाळ, सरळ नाक, रुंद चेहरा बसवलेले, पण खूप स्वामी करायचे. दिवसातून दोनदा आंघोळ करायचे. ते नाय, गाय आणि कुत्रे फार आवडायचे. स्वामी महाराजांनी दत्ते दत्तोपासनेचा प्रचार खूप मोठ्या प्रमाणावर करण्याचे महान कार्य केले. स्वामीमुळेच महाराष्ट्रात दत्तोपासना खूप वेगवान पसरली. त्यांना भेटायला जबलपूर रोड दीड हजारांच्या वरती लोकांची त्यांना ते उपदेश करत. त्यांच्या योग्य दत्तभक्तीमध्ये बरीच वाढ झाली. ते जवळपास संपूर्ण आयुष्य अक्कलकोटमध्येच राहिले आणि त्यामुळेच त्यांना अक्कलकोट स्वामी असे सुद्धा नाव रूढ झाले. अक्कलकोट स्वामी दिगंबर बुवा असेही म्हणत. अनेक चमत्कार करत असत. जसे की जगन्नाथपुरी जन्मात ब्राह्मणाला त्यांनी दृढी दान दिले. शूद्रास पुत्रप्राप्ती करून दिली तेव्हा अज्ञानात दिले. बाबाजी ब्राह्मणांच्या खोडा विहिरीत पाणी आणले. रामदास स्वामी बुवांच्या गर्वहरण केले. असे अनेक चमत्कार करीत त्यांनी लोकांचे प्रबोधन केले. मंगळवेढ्याजवळ ते संसार करीत. त्यांच्यामुळेच त्यांना दिगंबर बुवा आता स्वामींचे भक्त कळत होते. त्यांच्या भक्तांपैकी बाळ पाणी चोळप्पा या तीनशे स्वामींचे लाडके भक्त होते. स्वामींचे भक्त आणि त्यांच्या पादुकांची ठिकठिकाणी स्थापना केली आणि स्वामींचे मोठेही बऱ्याच ठिकाणी मूर्त्याही बऱ्याच ठिकाणी उभारले गेले. जवळ पावती विशेष स्वामींशी खूप प्रेम होते. त्यांच्याकडे स्वामी राहत. श्री दत्तावतार श्री स्वामी समर्थ.